Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव प्रतिनिधी. आमदार किशोर पाटील यांनी भडगाव पाचोरा विधानसभेत सलग तिसऱ्यांदा जोरदार मताधिक्य घेऊन हॅट्रिक केली म्हणून त्यांना लाल रंगाची गाडी शंभर टक्के मिळणार असून मला गेल्या तीस वर्षाच्या अनुभवामध्ये कुठलेही प्रेशर न आणणारे आमदार किशोर आप्पा ठरले, असे उद्गार पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी आज बक्षीस वाटप समारंभात प्रास्ताविक करताना केले. भडगाव पोलीस स्टेशन येथे पोलीस स्थापना दिवसानिमित्त भडगाव शहरातील उत्कृष्ट गणेश मंडळ व ईद ए मिलाद मिरवणूक शांततेत पार पडली म्हणून त्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार किशोर पाटील होते. यावेळी बोलताना भडगाव शहरातील गणेश उत्सव, शारदोत्सव, ईद ए मिलाद मिरवणूक बक्षीस वितरण समारंभात शहर सर्व धर्म समभाव, शांतप्रिय विविध उपक्रम राबवत असतात. तसेच गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी कुणीही सहकार्य न करता विरोध दाखवून गुन्हेगारी प्रवृत्ती समाप्त करण्यासाठी नेहमी एकजूट वज्रमूठ घेऊन लढा देत राहतात, असे कौतुक त्यांनी आम्ही भडगावकरांचे यावेळी केले. तसेच शहरातील सर्व धार्मिकदृष्ट्या काम करणारे विविध मंडळांना आव्हान तथा विनंती केली की मी मूर्तीचे पूजन हे कपाळावर तथा मात्यारा माथ्यावरच झाले पाहिजे म्हणून मोठी मूर्तीची स्पर्धा करून अनेक वेळा गेट तोडून व लाईट बंद करून प्रवेश करावा लागतो. त्यामुळे सार्वजनिक त्रास नाहक जनतेला सहन करावा लागतो. त्यामुळे आपण सर्व मंडळ मिळून ठरवा की मूर्तीपूजन व्हावे अशीच उंचीची बसवावी, जेणेकरून सर्वसामान्यांना त्रास होणार नाही. यावेळी तिसरा क्रमांक बजरंग मित्र मंडळ, दुसरा क्रमांक जागृती गणेश मंडळ, पहिला क्रमांक आझाद चौक मित्र मंडळ, तर ईद ए मिलाद मिरवणूक जलाली मोहल्ला पंच कमिटी यांना पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी घोषित करून आमदार किशोर पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तर आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश म्हस्के यांनी केले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे, महिला दक्षता समिती, पोलीस पाटील व सर्व मंडळ पदाधिकारी हजर होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.